महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी ॲग्री स्टॅक नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेत प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक फार्मर I D दिला जात आहे आणि हा नंबर म्हणजे शेतकऱ्याची ओळख आहे. अशी आपली आधार कार्डावर ओळख असते जशी, तशीच ही शेतीसाठी खास ओळख असेल. या नंबरमध्ये शेतकऱ्याची जमीन, त्यानं घेतलेलं पीक, मिळालेलं अनुदान, विमा, कर्ज याची सर्व माहिती जोडली जाईल आणि त्यामुळे भविष्यात कुठल्याही योजना मिळवण्यासाठी वारंवार कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. शासन शेतकऱ्याच्या खाता खात्यावर डीबीटी सरळ मदत व योजनांचा लाभ देऊ शकेल. कोणत्याही चुकीच्या नोंदी टाळल्या जातील आणि खऱ्या लाभार्थ्यापर्यंत योग्य पद्धतीचा लाभ पोहोचवण्याचं काम आम्हाला करता येईल. आजपर्यंत या योजनेमध्ये महाराष्ट्रातील जवळपास एक कोटी शेतकऱ्यांनी नोंदणी करून आपला नंबर प्राप्त करून घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी जवळच्या तलाठी, त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक किंवा महाराष्ट्र महा ई सेवा केंद्रात जाऊन लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी, असं पण मी आवाहन या निमित्तानं करतो.